अ, सर, अ, तुम्ही बोललात की सेंट्रल विस्टा जी आहे, जे नवीन पार्लमेंट बनला, त्याच्यामध्ये आलापल्लीचं जे सागवान आहे ते तिथे आतमधल्या इंटेरियरसाठी यूज केलं गेलं.
बरोबर.
अ, तुमचं काय या संदर्भात ऑब्झर्वेशन आहे आणि अ, आलापल्लीचं जे सागवान आहे त्याच्यामध्ये अशी काय विशेषता आहे जेणेकरून ते सेंट्रल विस्टाला वापरलं गेलं?
ते बघा, आलापल्लीचं जे जॉग्रफिकल लोकेशन आहे तर ते अशा प्रकारे आहे की त्याचं जे स्थान आहे कर्कवृत्ताच्या जवळ आहे, जे की छत्तीसगडमधून जातो. त्याचबरोबर इथली क्लायमॅटॉलॉजीसोबतच जी रॉक स्ट्रक्चर आणि जे जमिनीचे मुख्यतः जे घटक आहेत ते या रीतीने पोषक आहेत की ज्यामुळे इथे आलापल्लीमध्ये जे सागवान आहे याची जी स्पेसीज आहे ती उत्तम प्रकारे इथे आपल्याला आढळते आजूबाजूला. त्यासोबतच इथलं जे सागवान तुम्ही पाहणार, तुम्ही चंद्रपूरवरून येत होते तर तुम्ही सागवान जर ऑब्झर्व केलं असेल की जसं तुम्ही आलापल्ली वनपरिक्षेत्रामध्ये येता तर एकंदरीत सागाची जी उंची आहे आणि त्याचा बोल, बोल म्हणजे जे आपण खोड म्हणतो, बरोबर, खोडपासून ते जे त्याचं क्राऊन असते ते एकदम सरळ तुम्हाला दिसेल. तर हे जे मॅनेजमेंट आहे हे ब्रिटिश काळापासून एक वर्किंग प्लॅन प्रिस्क्राईब्ड असतो. तर ब्रिटिश काळापासून इथे जे आहे त्याचं सायंटिफिकरित्या सागांचं मॅनेजमेंट केलेलं आहे. त्याचबरोबर जे इथे साग लावण्यात येतं तर त्याची जी क्वालिटी आहे ते उच्च क्वालिटीचे जे बियाणं असतात, स्पेसीज जे की लोकली आम्ही फाइंड करतो आणि त्यालाच आपण इथे लावतो. मग त्याचं जवळपास ऐंशी ते नव्वद वर्ष त्याचं संगोपन केल्यानंतर त्या जंगलांचं इथल्या म्हणजे एक अभ्यासानुसार ऐंशी ते नव्वद वर्षाचं एक त्याचं लाईफस्पॅन असते, ज्याच्यानंतर ते झाड सागाचं म्हातारं होत जातं. तर मॅक्झिमम प्रोडक्टिव्हिटी जी आहे इथल्या सागाची ही नव्वद ते शंभर वर्षांचे त्या ए, वर्षामध्ये ते मॅक्झिमम आणि उत्तम क्वालिटीचं आपल्याला टीक देऊ शकतं, टिंबर देऊ शकतं. तर त्यामुळे जे आहे इथे शंभर वर्ष झाडला झाल्यानंतर आपण ते सागवानचं झाड आहे त्याच्यापासून आपण लाकूड जे आहे ते काढतो, बरोबर. आणि इथल्या सागवानमध्ये आणि इतर सागवान इतरत्र जे आपण देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पण जे साग लाकूड पाहतो त्याची जी ग्रेन क्वालिटी आहे, म्हणजे जसं जसं तुम्ही त्याला फिनिश करणार, जितके फाईन फिनिश करणार ते तुम्हाला काचासारखं चमकलेलं आणि त्याच्यावर जो डिझाईन उमटणार ते अतिशय उत्तम आणि एक युनिक डिझाईन त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल.
सर, असं माहीत झालं आम्हाला की आशिया खंडातून.
हा आलापल्लीचा जो सागवान आहे हा फर्स्ट नंबरवर आहे.
बरोबर.
तर त्याबद्दल सर तुम्ही काय बोलाल?
जसं मी आधीच नमूद केलेलं आहे की याचे जे जॉग्रफिकल लोकेशन आहे आणि जे जमिनीची जी भूसंरचना आहे, त्याबरोबर इथे नद्यांचं वेगवेगळं एकत्रीकरण होतं या भागामध्ये, तर त्यामुळे एकंदरीत इकडचं जे हवामान आहे किंवा जमिनीचे जे गुणधर्म आहेत ते एकंदरीत सागासाठी खूप पोषक आहेत. त्यामुळे इथलं जे साग एकदा तुम्ही फर्निचरसाठी किंवा कुठल्याही एका कामासाठी जेव्हा आपण बनवतो तर त्याला म्हणजे वाळवी वगैरे आहे किंवा तत्सम जे रोग जे असतात लाकडासंदर्भात ते या सागवानाला लागत नाही. त्याच्यामुळे हे टिकाऊ आणि दर्जेदार एकंदरीत सागवान लाकूड आहे आलापल्लीतलं आहे.
बरं बरं तुम्ही सेंट्रल विस्टाला इतकं मोठं इंटेरियरसाठी इतकं अं, मौल्यवान तुम्ही सा फर्निचरसाठी जे आहे ते उपलब्ध करून दिलं आणि देशासाठी तुम्ही एका अर्थाने ते हातभार लावला.
बरोबर.
तर तुम्हाला मोदी सरकारकडून काही असं एप्रिसिएशन मिळालं आहे का? तुम्ही जे कार्य केलं आहे किंवा तुम्ही जे दिलं आहे त्याबद्दल तुमचं काही धन्यवाद किंवा?
हे बघा, एक शासकीय कार्यपद्धतीमध्ये काम करताना जे आहे एक प्रकारे जे असतं त्याच्यामध्ये आम्ही डायरेक्ट सेल करू शकत नाही, बरोबर. बिईंग अ गव्हर्मेंट एजन्सी आम्ही हे जे आम्ही इथून जे लाकूड उत्पादन करतो हे सरळ आम्ही संबंधित जिथून मागणी येते त्यांना विकण्याचे अधिकार आम्हाला नाही आहेत, परंतु आम्ही ते ऑक्शन करू शकतो, लिलावाद्वारे आम्ही ते विकू शकतो. परंतु सदर प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट हा आहे, हा शासनाचा केंद्र सरकारचा प्रोजेक्ट असल्यामुळे आपण त्याला शेड्यूल रेटवर विकण्याची तरतूद आहे. शेड्यूल रेट म्हणजे जे मिनिमम रेट गडचिरोली सर्कलने जे डिसाईड केलेले आहेत की हे मिनिमम किंमत जी आहे या लाकडाची घनमीटरची, त्या घनमीटरने त्याच्यामध्ये grade A, grade B, grade C, grade one, grade two, grade three अशा पद्धतीचं वर्गीकरण केलेलं असते. तर त्याच्यामध्ये वर्ग ग्रेड ए वर्ग एक आणि वर्ग दोन, ग्रेड वन आणि ग्रेड टूचे जे आहे आपण सागवान जे आहे जे सरळ आणि त्याची गर्थ साऊंड असतं, पेन्सिल कट आपण त्याला म्हणतो, पेन्सिलसारखे सरळ सरळ असतात ते आणि ते पोकळ नसतात, अशा दर्जाची जी लाकडं आहेत ही आपण एफ डी सी एमला विकली. एफ डी सी एमकडे सदर प्रोजेक्टसाठी सेंट्रल विस्टा प्रोजेक्टसाठी त्यांच्याकडे मागणी गेली केंद्र सरकारची आणि त्यांच्याकडनं एफ डी सी एमकडनं आपल्याला त्या प्रोजेक्टसाठी मागणी केली. तर वन विभागाद्वारे काय करण्यात आलं की आपण जे आहे शेड्यूल रेटमध्ये ते सागवान आहे ते आपण एफ डी सी एमला आपण त्या दरात विकलेत आणि त्यामार्फत तो पुरवठा सदर प्रोजेक्टसाठी करण्यात आला.
तुम्ही अ, या लाकडाची जी लाईफ आहे ते तुम्ही शंभर वर्ष साधारणतः अ, सांगितलं, तर अ, शंभर वर्षांमध्ये अ, ते जे लाकूड आहे त्याला जसं भुरळ लागणं किंवा काही किंवा त्याची जे फिनिशिंग आहे, ते फिनिशिंग किंवा त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते एकदम रेखीव आणि उठावदार दिसतं. त्या संदर्भात तुम्हाला तुम्हाला तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
मी एक करेक्शन करतो, शंभर वर्ष लाकडाचं आयुष्य नाही, लाकडाचं आयुष्य तर त्याहीपेक्षा जास्त असू शकतं. शंभर वर्ष म्हणजे इथल्या झाडाचं, म्हणजे जे झाड आज आपण प्लांट केलं त्याच्यानंतर ऐंशी ते नव्वद वर्षापर्यंत आपण त्याचं संगोपन करतो, जंगलाचं संरक्षण करतो सागांच्या. त्यामुळे ऐंशी ते नव्वद वर्ष ते वाढल्यानंतर ते कापण्यायोग्य योग्य आपण समजलं जातो. त्यापेक्षा कमी वयाची झाडं जी आहेत आपण ती कापत नाही. एक वर्किंग प्लॅन असतो वन विभागाचा प्रत्येक सर्कलचा, त्या वर्किंग प्लॅननुसार आपल्या इथे कामे प्रस्तावित केली जातात. तर त्या त्या वर्किंग प्लॅननुसार आपल्या आलापल्ली वन विभागामध्ये आहे तर ऐंशी ते शंभर वर्ष वया गटातील जी झाडं आहेत सागाची ती मॅक्झिमम व्हॉल्यूम प्रोडक् प्रोड्यूस करतं आणि त्यानंतर ती म्हातारी होतात, ती ओव्हर मॅच्युअर होतात, म्हणजे ती जंगलं आहेत ते डिग्रेडेड जंगल व्हायला तयार म्हणजे सुरुवात होतं. त्यामुळे आपण ऐंशी ते शंभर जे वयोगटातली जी झाडं आहेत सागवान आणि इतर जे टिंबर प्रोड्युसिंग स्पेसीज आहेत त्याचं आपण निष्कासन करतो. तर त्याच्यासाठी शंभर वर्ष ते म्हटलं. त्यानंतर जे आहे ते आपण जे आहे त्याला प्रोसेसिंग करून मग फर्निचरसाठी आपण जे वापरतो, जे की सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट तसेच राम मंदिरमध्ये सुद्धा आपण ते वापरलेलं आहे. त्याचं कारण हेच की त्याच्यावर तुम्ही जेव्हा फिनिश करता त्याला पद्धतशीर, आणि ते फिनिश करण्याची पण जी प्रोसेस आहे ती ही ज्या लोकांना माहिती आहे परंपरागतरित्या त्यांनी जे फिनिश वर्क केलेलं आहे तर याच्यावर फिनिश केल्यानंतर ते उत्तमरित्या चा काचासारखं चमक देतं आणि त्याला जे इतर कीड रोग आहेत किंवा वाढवी आहेत तर हे लागत नाहीत. त्याच्यामुळे त्याची ड्युरेबिलिटी आहे, लॉन्जेटिव्हिटी आहे ही उत्तम असते, दर्जेदार असते आणि त्याच्यावर रेखीव कामसुद्धा चांगल्या रीतीने करता येतं. त्यामुळे ते उठून दिसतं आणि उठावदार दिसतं आणि एखाद्या वास्तूला आहे हे एक वेगळ्या दर्जावर ते घेऊन जातं. त्यामुळे हे इंग्रज काळापासून आपण इंग्रजसुद्धा इथे आल्यानंतर इथलं लाकूड त्यांनी विदेशात पाठवलेलं आहे त्या काळात. त्या काळापासून इथे जी परंपरा आहे तर ती शाबूत आहे आणि हे जंगलं आजपर्यंत आम्ही म्हणजे वन विभाग सर्व माझे पूर्वज असतील, पूर्वासुरीचे अधिकारी असतील, शासन असेल, महाराष्ट्र वन विभाग असेल, त्यांच्या उत्तम उत्तम मार्गदर्शनाखाली आज आम्ही हे जंगलं आलापल्लीतलं वाचवण्यात यशस्वी राहिलो आहे.